नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. आणि या तेजीमध्ये मग एप्रिल महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या तेजीमध्ये मग आपण एप्रिल महिन्यात हरभऱ्याची विक्री करायची अथवा नाही, या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओत मिळणार आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. आणि मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व या तेजीमध्ये मग आपण एप्रिल महिन्यात हरभऱ्याची विक्री कुठं आणि कशी करायची की ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकतो फायदा. चला तर मग या प्रत्येक प्रश्नाचं आता जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची भाव पातळी पाच हजार शंभर पासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला अवकेचा दबाव हा मोठ्या प्रमाणात आहे, परंतु सरकारची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली नाही. मग असं काय घडणार आहे एप्रिल महिन्यात की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा भाव, या प्रश्नाचं घेऊयात उत्तर.
बघा मित्रांनो, एप्रिल महिन्यात हरभऱ्याची विक्री जी आहे ती याच गतीनं सुरू राहणार, परंतु एक डेव्हलपमेंट मात्र आपल्याला एप्रिल महिन्यात होताना दिसणार, कारण सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा हा अत्यंत कमी असल्यामुळे सरकार एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात खालच्या स्तरावरून आपण जे म्हणतो तर त्या आधारासाठी एक महत्त्वाचं पाऊल असं होणार की सरकार पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दरानं मोठ्या प्रमाणात एप्रिल महिन्यात हरभरा खरेदी सुरू करणार. आता सरकारनं मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी समजा एप्रिल महिन्यात सुरू केली तर याच्यामुळं काय तर विक्री व्हायली तेवढीच होणार, सोबत सरकारच्या खरेदीमुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि या महत्त्वाच्या कारणामुळे एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार हरभऱ्याचा भाव. आता तेजी किती येणार तर तेजी तुम्हाला सांगतो या ठिकाणी कमीत कमी दोनशे व जास्तीत जास्त तीनशेची येणार. यामुळे हरभरा भाव पातळी पाच हजार दोनशे ते पाच हजार सातशे दरम्यान एप्रिल महिन्यात राहणार. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते जून जुलैनंतर बाजारभाव सहा हजार होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आपल्याला कोणता बाजारभाव परवडतो यानुसार व आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार निर्णय घेतला तर आपला होऊ शकेल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात हरभरा बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.